मांगीतुंगी डोंगरावर मायलेकांचा दरीत कोसळून मृत्यू. जायखेडा बागलाण मांगीतुंगी डोंगरावर पर्यटनासाठी गेलेल्या कुटुंबावर काळाने झडप घातली. या दुर्घटनेत मायलेकांचा दरीत कोसळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सुनील पावरा, सध्या राहणार अभोणा, हे आपल्या पत्नी गीता पावरा वय 35 व दोन मुलांसह मांगीतुंगी डोंगरावर पर्यटनासाठी गेले होते. दुपारी सुमारे 3 वाजता डोंगरावरील पायऱ्या चढत असताना त्यांचा 5 वर्षाचा मुलगा राजवीर पावरा पायऱ्यांच्या बाजूकडील भिंतीवरून चालत असताना अचानक तोल जाऊन दरीत कोसळला. पोराच्या मागे धावत गेलेल्या गीता पावरा याही तोल जाऊन दरीत कोसळल्या. या भीषण घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. घटनेची नोंद जायखेडा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस कर्मचारी काळे, सोपान शिरोडे व दिनेश जाधव करीत आहेत. S9 TV news, वृत्तसंकलन विभाग.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.